नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि त्याचा मित्र सायलीला शोधण्यासाठी गेलेले असतात आणि अर्जुन खूपच निराश होऊन एका ठिकाणी बसतो. अर्जुनचा मित्र त्याला येऊन बोलतो की लगेच का एवढा नर्व्हस झाला आहे. त्यावर अर्जुन बोलतो की माझ्या बोलण्यामुळे त्या हर्ट झाले आणि कुसुमताईंकडे येऊन थांबले. अर्जुन म्हणतो की कुसुमताई माझा फोन उचलत नाहीत, स्विच ऑफ करून बसलेले आहेत. त्यावर त्याचा मित्र त्याला म्हणतो की हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. इतक्यात तिथे कुसुमताई आणि सायली येतात. सायलीला पाहून अर्जुनला खूपच आनंद होतो आणि तो त्यांच्याकडे बघतच राहतो. सायली पण अर्जुनकडे बघते आणि ते दोघे एकमेकांकडे बघतच राहतात. अर्जुनचा मित्र त्याला खूप हाका मारत असतो, पण अर्जुन काय त्याच्याकडे लक्ष देत नाही. तो सायलीकडे बघण्यातच मग्न असतो. अर्जुनचा मित्र अर्जुनला बोलतो की नुसता बघतच राहणार आहेस का, जाऊन सायलीला बोलणार आहेस? त्यावर अर्जुन हो बोलून सायलीजवळ जातो आणि सायलीला बोलतो की तुम्ही मला न सांगताच निघून आला आणि तिच्या हातातील पिशवी घेतो आणि बोलत असतो की आपण घरी जाऊयात. तेवढ्यात कुसुमताई सायलीला मागे ओढतात आणि बोलतात, मी सायलीला कुठेही पाठवणार नाही, कारण माझ्या हाताला लागलेला आहे. यावर अर्जुन हसायला लागतो. त्यावर कुसुमताई खूपच चिडतात आणि कुसुमताई अर्जुनला सांगतात की तुझ्या आईची परमिशन घेऊन त्या इथे आलेल्या आहेत. पण अर्जुन तरी पण सायलीला म्हणतो की नाही, तू माझ्यासोबत चल. पण सायली काय त्याचं ऐकत नाही आणि तिथून निघून जायला लागते. तेवढ्यात अर्जुन तिला जाऊन अडवतो. त्यावर कुसुम रागातच बोलते, तुम्ही काय खरे नवरा बायको आहेत का? त्यावर अर्जुन बोलतो की आम्ही खरे खुरे नवरा बायको आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्टवर सही केली आहे आणि बोलतो की जोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड आहे तोपर्यंत आम्ही नवरा बायको आहोत. अर्जुन बोलतो की मी माझ्या बायकोला घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. पण अर्जुनचा मित्र त्याला हाताला धरून निघून जातो. अर्जुन बोलतो की मी माझ्या बायकोला घेतल्याशिवाय इथून निघून जाणार नाही. पण त्याचा मित्र त्याच्या हाताला धरून निघून जातो. तर इकडे सुभेदार कसला तरी विचार करत बसलेले असतात. तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि बाबांना विचारते की आता मी बघितलं तुम्ही कोणता तरी विचार करत होता. त्यावर बाबा उत्तर देतात की साक्षी जे म्हणाली ना त्याचाच विचार करत होतो आणि म्हणतात की त्या शिवानी जाधवला जाऊन भेटलं पाहिजे. त्यांचं केसचं बोलणं झालं की प्रिया म्हणते, बाबा मला झोपायला जायचं आहे, उद्या सकाळ अभ्यास करायला उठायचं आहे. आणि रूममध्ये येऊन प्रिया साक्षीला कॉल करत असते, पण साक्षी काय तिचा कॉल रिसीव्ह करत नसते. साक्षी कॉल उचलत नसल्याने प्रिया तिला मेसेज करते की मला तुला महत्त्वाचं बोलायचं आहे, कॉल उचल. तर इकडे अर्जुन घरी येऊन सायलीची आठवण काढत बसलेला असतो. मित्रांनो, आजच्या भागात इंटरेस्टिंग पार्ट एवढाच होता. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करून तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.